जय हिंद मित्रांनो, एकंदरीत फायनल मेरिट लागायला सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि आता आपण पाहणार आहोत काही जिल्ह्यांची मेरिट लिस्ट कितीपर्यंत लागलेली आहे ते. जवळपास 2-3 जिल्हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि याच्यावरून अंदाज येईल मित्रांनो फायनल मेरिट कितीपर्यंत लागू शकते ते. सगळ्यात आधी येऊया आपण भंडारा जिल्हा. या ठिकाणी माझ्याजवळ लिस्ट आली आहे भंडारा जिल्ह्याची. ओके, भंडारा. तर बघा भंडारा जिल्हा मी याच्या अगोदर सुद्धा बोललो होतो की मेरिट ओपनची खूप कमी लागणार आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो ओपनची सर्वसाधारण उमेदवारांची मेरिट 110 मार्काला लागलेली आहे. ओपन सर्वसाधारण 110. आणि मित्रांनो मी तुम्हाला बोललो होतो की ओपन सर्वसाधारण मुलांची 4 जागा आहेत, 111चे मी बोललो होतो. आणि जर कदाचित जागा वाढवल्या तर पुढच्या 2 मुलांचं पण सिलेक्शन होईल. आणि मित्रांनो 5 आणि 7 2 मुलं या ठिकाणी भरलेले आहेत. ठीक आहे, 110 मार्काची ओपनची भंडारा जिल्ह्याची मेरिट लागलेली आहे सर्वसाधारण उमेदवारांचं अभिनंदन. ज्या ज्या मुलांचं सिलेक्शन या पोलीसमध्ये झालेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. आता पुढचं बघूया. तर बघा महिला रिझर्वेशन जे आहे महिलांचं 1 2 3 4 5, ओपनच्या 5च महिला घेतल्या. लास्ट 104 वरती महिला उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे. या ठिकाणी जे 104 वाले महिला आहेत त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे मित्रांनो. ओपन मध्ये आपण बघू शकतो. त्याच्यानंतर येतोय आपला एक सर्व्हिसमॅन, स्पोर्ट्समॅन पण बघा या ठिकाणी. तर हा स्पोर्ट्स पर्सन 99 मार्कावरती, म्हणजे जे खेळाडू असेल ओपन खेळाडू ते फक्त 99 मार्कवाल्या या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. त्याच्यानंतर जे पीए असतील म्हणजे जे प्रकल्पग्रस्त आहेत 102 मार्काची फक्त प्रकल्पग्रस्ताची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. आणि एक सर्व्हिसमॅन जे आहे फक्त 96 मार्कावरती एक सर्व्हिसमॅन या ठिकाणी सिलेक्शन होताना आपल्याला दिसतोय, फक्त 96 मार्कावरती. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा होमगार्ड जे आहेत, होमगार्ड, या होमगार्डची मेरिट 105 मार्काची या ठिकाणी लागलेली आहे. हे सिलेक्शन लिस्ट आहे. या ठिकाणी कमीत कमी वाले सुद्धा या ठिकाणी पोलीस झालेले आहेत. चला आता एससी कास्ट चालू होती ना आपली, हा एससी कास्ट बघा, हा एससी कास्ट वाल्यांची मेरिट आहे मित्रांनो. ठीक आहे, या ठिकाणी बघू शकतो आपण एससी कास्ट वाले मित्र आहेत आपले. ओके, चला बघा एससी कास्ट जे आहेत ते फक्त 100 मार्काच्या ठिकाणी मेरिट लागताना आपल्याला दिसते. फक्त 100 मार्क वाले जे एससी वाले कॅन्डिडेट असतील फक्त 100 मार्कावरती या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. आणि जे महिला उमेदवार आहे 93 मार्काची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे महिला उमेदवारांची. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, 2 अंकी मेरिट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तसा पेपर अवघड होता, त्यामुळे मेरिट कमी लागलेली आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर एसटी कास्ट बघा, एसटी कास्ट लास्ट जे आहे ते 98 मार्कावरती सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे एसटी कास्ट वाल्यांचा. आणि एक महिला उमेदवार होती तिला 101 मार्क आहे, ती सुद्धा पोलीस झालेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर विजय ए बघा, सर्वसाधारण उमेदवार एकच जागा होती आणि 102 मार्कावरती एक सर्वसाधारण उमेदवार या ठिकाणी पोलीस होताना आपल्याला दिसतोय. आणि जे काही महिला उमेदवार होती ती 99 मार्कावरती या ठिकाणी सिलेक्शन होताना आपल्याला दिसत आहेत. त्याच्यानंतर एनटीबी बघा, एनटीबी सर्वसाधारण उमेदवार 106 मार्कावरती या ठिकाणी क्लोज झालेला आहे, म्हणजे 106 वाला सुद्धा या ठिकाणी पोलीस होताना आपल्याला दिसतोय आणि एनटीबीचा 100 मार्कावाला सुद्धा या ठिकाणी पोलीस होताना आपल्याला दिसतोय. त्याच्यानंतर बघा एनटीसी जे पुरुष उमेदवार आहेत 96 मार्काच्या या ठिकाणी फक्त मेरिट लागलेली आहे आणि महिला उमेदवारांची 91 मार्काची मेरिट लागलेली आहे. एनटीसी सगळीकडे हायेस्ट मेरिट लागते, पण भंडारामध्ये 2 अंकी मेरिट लागलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे पाहूया आपण आता एनटीसी झालं तर या ठिकाणी बघूया एनटीसी नंतर एनटीडी जे कॅन्डिडेट जे आहे फक्त 107 मार्कावरती एनटीडी चं या ठिकाणी मेरिट लागलेलं आहे आणि एसबीसी कॅन्डिडेट 104 मार्कावरती मेरिट लागलेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो भंडारा याची मेरिट अतिशय कमी लागलेली आहे, कारण पेपर अवघड होता, मेरिट कमी लागलेली आहे. आता पुढचं बघूया आपण. ठीक आहे, कुठला आहे आता भंडारा. ओबीसी ची लिस्ट बघूया आपण आता. ओबीसी, चला ओबीसी पाहूया. ओके, तर मित्रांनो बघा ओबीसी वाला अनाथ जे आहे ती फक्त 91 मार्कावरती या ठिकाणी सिलेक्शन आपल्याला होताना दिसतोय अनाथ. त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅन 93 मार्कावरती ओबीसी वाला झालेला आहे, एक सर्व्हिसमॅन. त्याच्यानंतर पीए म्हणजे प्रकल्पग्रस्त फक्त 100 मार्काची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर पाहूया खेळाडूचे 97 मार्काच्या या ठिकाणी मेरिट लागलेली आहे ओबीसी मधून. महिलांचं 102 मार्काने या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. होमगार्डचं 105 मार्काला मेरिट लागलेली आहे आणि सर्वसाधारण उमेदवार 108 मार्काला या ठिकाणी मेरिट लागलेली आहे ओबीसी ची. त्याच्यानंतर एसबीसी पाहूया आणि ईडब्ल्यूएस दोन्ही पण सोबतच आहेत. बघा या ठिकाणी मित्रांनो एसबीसीचं जे काही मेरिट आहे ते या ठिकाणी सर्वसाधारण कॅन्डिडेट 101 मार्कावरती या ठिकाणी क्लोज होताना आपल्याला दिसते आणि जे काही महिला उमेदवार आहेत 94 मार्काला या ठिकाणी लागलेला आहे. आणि ईडब्ल्यूएस बघा 198 मार्काला फक्त ईडब्ल्यूएस सर्वसाधारण कॅन्डिडेटची मेरिट लागलेली आहे आणि 98 पण नाही तर 95 मार्काला लागलेली आहे. म्हणजे 3 मुलं सिलेक्शन झालेलं आहे, एकाला 106 मार्क आहेत, एकाला 98 आणि एकाला 95. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा ईडब्ल्यूएस EWS अजून एक लिस्ट होती बरं का मित्रांनो. EWS किती लागली बघा, अजून एक लिस्ट होती. ठीक आहे, आपण पुढचा पेज ओपन नाही केला होता. आता बघा या ठिकाणी EWS फक्त 90 मार्कावाला जे सर्वसाधारण उमेदवार आहे 90 वाला सिलेक्शन झालेला आहे आणि एक सर्व्हिसमॅन 94 वाला सिलेक्शन झालेला आहे. आणि जे का महिला उमेदवार आहे, एकच जागा होती वाटतं महिलाची, 88 मार्कावरती या ठिकाणी महिलाचं सिलेक्शन झालेलं आहे. फक्त 2 अंकी नंबर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. ठीक आहे, अशा पद्धतीने मित्रांनो भंडाराची याची लिस्ट बघितली आहे आपण. हळूहळू एक एक व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण जिल्ह्याची लिस्ट बघणार आहोत, अनालाइज करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.